नमस्कार, मी अस्मिता. माझ्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप स्वागत. आजची आपली रेसिपी आहे पातळ पोह्यांचा चिवडा. 1 किलोच्या प्रमाणात आज आपण चिवडा बनवत आहोत. पोहे स्वच्छ आपल्याला चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे जी डस्ट असते ती बाहेर निघून जाते. आणि कढईमध्ये 1 टीस्पून मी तेल घेतले आहे. कढई गरम करून घेतली आणि थोडे थोडे पोहे घालून आपल्याला अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहे. गॅसची आच मिडियम ठेवायची आहे आणि मिडियम आचेवर अशा पद्धतीने हलक्या हाताने पोहे हे आपल्याला एकसारखे फिरवत भाजायचे आहेत. अशा पद्धतीने तेलामध्ये थोडी हळद घातली की पोह्यांना रंग छान येतो आणि जसजसे पोहे भाजत जातात तसतसा पोह्यांना हळदीचा रंग येत जातो. एकसारखा हळदीचा रंग आला आहे, तुम्ही इथे बघू शकता. पोहे भाजले गेले की नाही कसं समजायचं तर हातावर थोडे चुरडून बघायचे. हातावर पोहे पटकन चुरडल्या गेले की ते भाजल्या गेले असं समजायचं. आता दुसरी बॅच पण आपण अशीच भाजून घेत आहोत. 2 टीस्पून तेल घालायचं, अर्धा टीस्पून अंदाजाने हळद घालायची आणि अंदाजाने आपल्याला कढईमध्ये पोहे घालायचे आहे. 2 ते 3 मुठी हे पोहे आहेत. पोहे आपल्याला एकसारखे परतत भाजायचे आहे. अशा पद्धतीने हळद घालून पोहे भाजले की पोह्यांना छान रंग येतो. पोहे पटकन भाजल्या जातात. पोहे संपूर्ण भाजून तयार झाले आहेत, तुम्ही इथे बघू शकता. रंग पण छान आला आहे. आता आपण बाकीचं साहित्य हे तळून घ्यायचे आहे. कढईमध्ये अंदाजाने अर्धा कप तेल मी घेतले आहे. तेलाचे प्रमाण सुरुवातीपासून जर कमी ठेवले तर फार चिवडा हा तेलकट बनत नाही. नंतर आपण तेल हे ॲडजस्ट करू शकतो. त्याच्यामुळे मी अर्धा कप तेल इथे घेतले आहे आणि त्याच्यामध्ये 200 ग्राम शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे आहे. शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे मी माझ्या घरच्या अंदाजाने शेंगदाण्याचं प्रमाण जास्त थोडं घेतलं आहे. शेंगदाणे चांगले फुटू लागतात, तळतळ असा आवाज येऊ लागतो, हलकासा रंग बदलला की आपल्याला दाणे हे काढून घ्यायचे आहे. दाणे तळले गेल्यावर छान हलकासा सुगंध घरभर येऊ लागतो. रंग बदलला आहे. आता आपण दाणे हे बाजूला काढून घ्यायचे आहे. अशा पद्धतीचा झारा असला तर पटकन हे दाणे बाजूला आपल्याला काढता येतात. 4 वाजताच्या भुकेसाठी आपल्याला काही ना काही लागतं. उन्हाळ्याचे दिवस आहे आणि 4 वाजता ही भूक लागते, त्याच्यासाठी अशा पद्धतीचा चिवडा तुम्ही नक्कीच बनवून ठेवू शकता. आता अशाच पद्धतीने खोबऱ्याची अर्धी वाटी मी पातळ काप करून घेतली. त्याच्यानंतर अशा पद्धतीने ती हलका सोनेरी रंगावर आपल्याला तळून घ्यायची आहे. खोबरं एकसारखं परतत राहायचं आहे, म्हणजे ते एकसारखं भाजून होतं. तुम्ही इथे बघू शकता हलका सोनेरी रंग आला आहे, लगेचच आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. कुकिंग प्रोसेस चालू राहते, त्याच्यामुळे थोडा डार्क रंग नंतर ह्या खोबऱ्याला येतो. खोबरंचे पातळ काप करण्यासाठी खोबरा डौल हे आधी 1.5 ते 2 तास पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं. हवे तसे पातळ काप तुम्ही करू शकता. सर्व खोबरं अशा पद्धतीने मी तळून घेतलं आहे आणि ते आपण बाजूला काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे अर्धा कप डाळ्या घेतल्या आहे. डाळ्या पण आपल्याला तळून घ्यायच्या आहे. डाळ्या भाजलेल्याच असतात, पण तेलामध्ये थोड्या मिनिटभर त्या फिरून घेतल्या की त्याला पण खमंगपणा येतो. म्हणून मी अशा पद्धतीने डाळ्या पण तेलामध्ये घालून 2 मिनिटं तळून घेत आहे. डाळ्या लगेचच तळून होतात आणि मिनिटभरातच त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर इथे बेदाणे घेतले आहे. तेल गरम असल्यामुळे बेदाणे हे लवकरच फुलतात. फुलले की ते आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहेत. बेदाणे फार छान लागतात चिवड्यामध्ये, नक्की घालून बघा. बेदाणे काढल्यानंतर आपल्याला 2 मुठी कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत, खुळखुळ असा आवाज येईपर्यंत तळून घ्यायचा. इथे 10 ते 12 मी हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या. हिरव्या मिरच्या बारीक कट करून घ्यायच्या, फॅनखाली थोड्या सुकवून घ्यायच्या, म्हणजे तेलामध्ये त्या लवकरच तळून होतात. कुरकुरीतपणा येईपर्यंत आपल्याला ह्या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. ओलसर जर मिरच्या राहिल्या किंवा कढीपत्ता जर ओलसर राहिला किंवा तो नीट तळला गेला नाही तर चिवडा हा नरम पडतो. अशा पद्धतीने सर्व साहित्य कुरकुरीत आणि कडक असं तळून घेतलं की आपला चिवडा हा शेवटपर्यंत कुरकुरीत राहण्यास मदत होते. मिरच्यांचा रंग बदलला आहे, तुम्ही इथे बघू शकता. मिरच्या फार काळ्या पण करायच्या नाही, पण त्या कुरकुरीत झाल्या पाहिजे इतक्या आपल्याला त्या तळून घ्यायच्या आहेत. मिरच्या तळून तयार आहे, त्या लगेचच आपण बाजूला काढून घेऊ. आता त्याच तेलामध्ये 1 टीस्पून मोहरी घालून आपल्याला फोडणी करायची आहे. मोहरी चांगली फुटू द्यायची आहे. त्याच्यानंतर 1 टीस्पून बडीशेप आपल्याला इथे वापरायची आहे. त्याच्यानंतर 1 टीस्पून जिरं घालायचं आहे. खमंग अशी फोडणी अशा पद्धतीने तयार होते. आता इथे गॅस स्लो ठेवायचा आहे. इथे 2 टीस्पून मी तीळ घातले. 2 टीस्पून आपल्याला खसखस घालायची आहे. खसखस तीळ असं घातलं म्हणजे फार खमंगपणा चिवड्याला येतो. त्याच्यानंतर 1 टीस्पून हिंग घालायचं आहे.
पाव टीस्पून अगदी फोडणीपुरती मी हळद घातली आहे, कारण हळदीचा वापर आपण आधी पण केला आहे. 2 टीस्पून लाल तिखट घालायचं आहे. तिखट जर मिरच्या वापरत असाल तर लाल तिखट वापरलं नाही तरी चालेल. 2 टीस्पून धणेपूड मी इथे वापरली आहे. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे, फोडणी करपू द्यायची नाही. त्याच्यानंतर आपल्याला इथे अर्धा टीस्पून अमचूर पावडर घालायचा आहे. संपूर्ण पोहे जे भाजून घेतले होते ती मी एका खोलगट डब्यात काढून घेतले. तळून घेतलेले दाणे, खोबरं, डाळ्या, हिरव्या मिरच्या हे सर्व साहित्य आपल्याला आता ह्या पोह्यांवर घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जी फोडणी आपण तयार करून घेतली होती ती संपूर्ण फोडणी आपल्याला ह्या पोह्यांवर ओतून घ्यायची आहे. आता आपल्याला इथे आवडीप्रमाणे पिठी साखर वापरायची आहे. मी 1 किलो पोह्यांसाठी 1 टेबलस्पून पिठी साखर इथे वापरली आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. चवीप्रमाणे आपल्याला इथे मीठ पण घालायचं आहे. मीठ तुम्ही फोडणी शांत झाल्यावर फोडणीमध्ये मिक्स करून सुद्धा वापरू शकता. सर्व साहित्य सध्या गरमच आहे, याच्यामध्ये मीठ हे मिक्स होतं, त्याच्यामुळे सगळ्या शेवटी पण तुम्ही मीठ इथे वापरू शकता. असा डबा वर खाली करत आपल्याला चिवडा हा मिक्स करून घ्यायचा आहे. एकसारखी फोडणी सगळीकडे मिक्स होते आणि चिवडा हा चांगल्या पद्धतीने मिक्स होतो. अशा पद्धतीने नक्की करून बघा. चिवडा हा आपला तयार आहे. खमंग आणि कुरकुरीत हा महिनाभर टिकणारा चिवडा आहे. जबरदस्त चवीचा लागतो. तेलाचं प्रमाण पण फार जास्त झालेलं नाही. सर्व साहित्य मिक्स करत जायचं आहे आणि चिवडा हा टेस्ट करून बघायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. परत भेटू अशाच एका रेसिपीसह. धन्यवाद.